गेल्या 2 दिवसात पावसानं Kolhapur जिल्ह्यात चांगली हजेरी लावली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून धरण क्षेत्रात आणि घाट माथ्यावर जोरदार पाऊस होतोय. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 83.3 मिलीमीटर पाऊस पडलाय. पंचगंगा नदी राजाराम बंधाऱ्याजवळ 31 फुटावर गेली आहे. पुढील 3 दिवस Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. गेल्या 2 दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असून पंचगंगा नदीची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ 31 फुटावर पोहोचली आहे. जिल्ह्यातील 36 बंधारे पाण्याखाली गेलेत. संपलेल्या 24 तासात हातकणंगले तालुक्यात 3.6 मिलीमीटर, शिरोळमध्ये 0.9 मिलीमीटर, panhala तालुक्यात 10.7 मिलीमीटर, शाहूवाडी तालुक्यात 24.8 मिलीमीटर, राधानगरीमध्ये 18.8 मिलीमीटर, गगनबावड्यामध्ये 83.3 मिलीमीटर, करवीर तालुक्यात 8.6 मिलीमीटर, कागल तालुक्यात 9.2 मिलीमीटर, गडहिंग्लजमध्ये 5.6 मिलीमीटर, भुदरगडमध्ये 18.6 मिलीमीटर, आजरा तालुक्यात 11.4 मिलीमीटर, चंदगड तालुक्यात 10.5 मिलीमीटर पाऊस पडलाय. दरम्यान पूर्व भारतातील अनेक भागांमध्ये पुढील 6 ते 7 दिवस मान्सून सक्रिय राहणार असून प्रचंड पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार पुढील 4 ते 5 दिवस कोकण किनारपट्टीसह मुंबई, मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भातील काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. 2 जुलै रोजी पुणे घाट परिसरात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असून तळ कोकणासह किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नाशिक, Kolhapur, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना 5 जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.